नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. अहिल्यानगरमधील सामाजिक कार्यकर्त्या रेखा जरे यांची हत्या करणाऱ्या आरोपीची जामिनावर सुटताच भव्य मिरवणूक काढण्यात आली. सागर भिंगारदिवे हा या प्रकरणातील मुख्य आरोपी असून त्याची खांद्यावर उचलून घेत आणि चारचाकीमधून मिरवणूक काढण्यात आली. याचा व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होतोय. संपूर्ण राज्यभरात गाजलेलं रेखा जरे हत्याकांड आहे तरी काय आणि यातील आरोपीची मिरवणूक काढण्याचा प्रकार नेमका काय आहे, पाहूयात. अहिल्यानगरचं रेखा जरे हत्याकांड हे संपूर्ण राज्यभरात गाजलं होतं. संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली होती. रेखा जरे या यशस्विनी महिला ब्रिगेडच्या संस्थापिका आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या माजी पदाधिकारी होत्या. त्यांची तीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी अहिल्यानगरच्या पारनेर तालुक्यातील जातेगाव घाटात क्रूरपणे हत्या करण्यात आली होती. प्रथमदर्शी ही हत्या रेखा जरे आणि रस्त्यावरील दुचाकीस्वार यांच्यात झालेल्या वादातून झाल्याचं वाटत होतं. त्या अनुषंगाने तपासही करण्यात आला. मात्र तपासातून वेगळं सत्य समोर आलं. तपासात ही सुपारी देऊन कट रचून केलेलं हत्याकांड असल्याचं उघड झालं. या प्रकरणात सागर भिंगारदिवे हा मुख्य आरोपी असून त्याच्यासह अकरा जणांना अटक करण्यात आली. या हत्याकांडाचा मुख्य सूत्रधार पत्रकार बाळासाहेब बोठे असल्याचं मानलं जातं आणि त्यामुळेच या हत्याकांडाची राज्यभरात चर्चा झाली. या प्रकरणातील मुख्य आरोपी सागर भिंगारदिवे याला अटक झाल्यानंतर प्रथम नाशिक तुरुंगात ठेवलं होतं आणि त्यानंतर त्याला अहिल्यानगरच्या सबजेलमध्ये हलवण्यात आलं. मात्र काही दिवसांपूर्वी भिंगारदिवे याने आपली पत्नी गंभीर आजारी असून तिच्यावर उपचार करण्यासाठी कोणीही नाही असं कारण देत जामिनासाठी अर्ज केला. सरकारी पक्षानं जामिनाला विरोध करत सुनावणी दरम्यान भिंगारदिवे याच्यावरील गंभीर आरोपांचा उल्लेख केला. मात्र दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून न्यायालयाने शनिवारी भिंगारदिवे याला तात्पुरता जामीन मंजूर केला. त्याच्या समर्थक आणि मित्रमंडळींनी तुरुंगाबाहेर मोठी गर्दी केली. उत्साहाच्या भरात त्याला खांद्यावर उचलून घेत अलिशान कारमधून मिरवणूक काढली. हा व्हिडिओ सोशल मीडियावर सिंग is back म्हणत व्हायरल करण्यात आला आणि त्यामुळेच आता भिंगारदिवेसह मिरवणूक काढणारेही अडचणीत आले.
रेखा जरे हत्याकांडातील मुख्य आरोपीचं असं थाटामाटात स्वागत करून त्याचे व्हिडिओ व्हायरल केल्याप्रकरणी अनेकांनी संताप व्यक्त केला. या प्रकरणामध्ये रेखा जरे यांचे समर्थक त्याचबरोबर काही सामाजिक कार्यकर्त्यांकडून सुद्धा या कृत्याचा निषेध व्यक्त करत न्यायव्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह सुद्धा उपस्थित करण्यात आली आहे. त्यामुळे या प्रकरणानंतर आता अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी तपासाच्या सूचना दिलेल्या आहेत. या व्हिडिओची सत्यता पडताळली जाईल आणि जर या व्हिडिओमध्ये काही तथ्य आढळल्यास दोषींवरती कारवाई सुद्धा केली जाईल अशा पद्धतीच्या सूचना सुद्धा त्यांनी दिल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे या प्रकरणामुळे पुन्हा एकदा समाजामध्ये सुरू असलेलं गुन्हेगारीचं आणि गुन्हेगारांचं जे काही उदात्तीकरण आहे आणि ते गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असल्याच्या घटना ज्या काही समोर येतात हे पुन्हा एकदा प्रकर्षाने जाणवत आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, top news marathi, पुणे.